सभापती करणं ही काय म्हणजे छोटं काम नाही. प्रत्येक तालुक्यात बघायला गेलं तर आमदारची मुलं, खासदारची मुलं सभापती असतात, पण माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा मालकांनी चान्स दिला. ज्यावेळी आमच्या मोहोळ तालुक्यात रमेश कदम उभा राहिले, त्यावेळी आमच्यातले एक निघून गेले, त्यावेळी आम्ही 8,000 मतावर आलतो. परंतु गेल्या वेळेस आम्ही 24,000 मताच्या लीडनं होतो आणि भविष्यात आम्ही 30,000 मताच्या लीडनं आमदार निवडून आणू शकतो. आणि तात्याचं काम आता मला एवढं आपलं चांगलं आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होत नाही. परंतु सगळ्यांनी सांगितलं मते देऊ, परंतु आमच्या काही सूचना आहेत की आपल्या सचिन कल्याण शेट्टी साहेबांनी आमच्या ऐकून घ्यावेत. काय व्हायला लागलं आमच्याकडे, ज्या ज्यावेळी आम्ही मित्र पक्षाशी आम्ही युती करतो, थोडा त्या मित्र पक्षाकडून आम्हाला त्रास होतोच. आता तुमच्याबरोबर युती केली, आमची कालची दोन प्रकरण आहेत. एक पोखरापूरचं प्रकरण आहे, भाजपच्या नेतृत्वावर आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी गेले होते, हे पण बरोबर नाही. दुसरं असं प्रकरण आहे की ज्या ऑफिसमध्ये मी बसतो त्याच्या पाठीमागचा बोर्ड नियमाने काँग्रेसवाल्यांनी काढून टाकायला पाहिजे, परंतु BJP वाल्यांनी अधिकाऱ्याला फोन करून सांगितलं की ते राष्ट्रवादीचा बोर्ड काढा. म्हणजे असं होतं की आम्हाला त्रास होतोय. आमची एकच इच्छा आहे की आमची एखादं काम नाही झालं तरी चालेल, पण आम्हाला त्रास तर कुठं देऊ नका. आमच्या कारभारी बॉसांसंग चर्चा झाली तर हे बरोबर नाही ना, कारण कसं होतं, ज्याच्यावर आम्ही विश्वास ठेवतो मालक, ते आपलं प्रत्येक वेळेस कुठं ना कुठं त्रास देते. इथून पुढे माझी एकच इच्छा आहे की आम्ही वाटल्यास असं तुम्हाला आमचा विश्वास नसला तर त्यांची मतं आम्हाला टाकायला लावा आणि आमची मतं त्यांना टाकायला लावा, परंतु अविश्वास दाखवू देऊ नका, कारण आम्हाला पाठीमागं काँग्रेसनं पण असाच त्रास दिलाय, बरोबर आहे ना? त्यामुळे इथून पुढे असं आमची इच्छा आहे की तुमच्याकडून आम्हाला त्रास होऊ नये. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सभापती साहेब. आता इथून पुढच्या काळात दादा कुठलाही त्रास होऊ देणार नाहीत असं त्यांच्याकडून वचन घेऊया. यानंतर विनंती आहे मोहोळ तालुक्याचे लोकप्रिय आणि कर्तदक्ष आमदार सन्मान्य यशवंत तात्या माने साहेब, आपल्याला विनंती आहे त्यांनी आपले विचार व्यक्त करा. आदरणीय तात्यांना विनंती आहे आपण आपले मनोगत व्यक्त करावेत.
आज मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये सोलापूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्ताने सर्व मोहोळ विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली. या बैठकीसाठी तुम्हा आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व सचिन दादा महायुतीचेही नेते, ज्येष्ठ नेते, असे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुती ज्येष्ठ नेते म्हणून आपण मालकांनी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर तरुण आमदार आमचे सहकारी मित्र राम सातपुते हे त्यांच्या प्रचारानिमित्ताने तुमच्याबरोबर संवाद साधण्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित आहेत. आमचे दुसरे मित्र आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी हे आमदार व भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर आमचे आत्ताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष गेले ते दीपक आबा साळुंके, शहाजहानजी मालक, प्रकाशजी चौरे, सज्जनजी पाटील, दीपकराव माळी, असलमभाई चौधरी, भारतभाऊ सुतकर, बालाजी गावडे, माऊली जाधव, चौकतजी तलफदार, प्रमोदजी डोके, संतोष खंदारे, मुस्ताक शेख, जगन्नाथजी कोल्हार, सर्वांची नाव घेत नाही. सर्व व्यासपीठावरील आणि समोर बसलेले नेते मंडळी, कार्यकर्ते, सर्व खरेदी संघाचे संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन, मार्केट कमिटीचे सर्व संचालक, व्हाईस चेअरमन, चेअरमन व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, राज्यावरती सर्व नेते मंडळी, महिलांच्या तालुक्यातील आणि जिल्ह्याच्या सर्व भगिनी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व पत्रकार बंधू या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पाडत आहे.
माईक आहे, बूम आहे. हो शिंदे साहेब, देऊ का?
ज्यादा बोलणार नाही, अजून तीन नेते मंडळी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे, परंतु मी आपल्याला सांगतो, सचिन दादा पहिल्यांदाच भाजपचा मफलर गळ्यामध्ये घातलेला आहे. राष्ट्रवादीला आणि पवार परिवाराला, राजन पाटील मालकांना मानणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत समोर बसलेले स्टेजवरती. त्याच पद्धतीने तुम्ही दोघांनी सुद्धा राष्ट्रवादीचा मफलर आजच घातला असणार आहे, परंतु हा मफलर 24 साठी नाही, 29 पर्यंत सुद्धा हाच मफलर असाच राहणार आहे. त्यामुळे ज्या आमच्या वक्त्यांनी, नेते मंडळींनी काही शल्य तुम्हाला बोलून दाखवलं, पाठीमागील परिस्थिती त्या पद्धतीने होती, परंतु या ठिकाणी राष्ट्रवादीतर्फे मालक आणि भाजपतर्फे सचिन दादा, तुम्ही दोघे मित्र जुनेच आहात, त्यामुळे नक्की याच्यामध्ये दरी पडणार नाही. कारण ज्यावेळेस आपली सत्ता नसताना सुद्धा.